Vitthal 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 Vitthal.
माणसं असं वागत नाही याचं उत्तर सुद्धा दुसऱ्या श्लोकामध्ये आहे. तो दुसरा श्लोक आपल्याला काय सांगतो बघा. आशानाम मनुष्याणाम काचिदाश्चर्य शृंखला यया बद्धा प्रधावन्ति मुक्तास्तिष्ठति पंगुवत. आपण पुन्हा एकदा हा श्लोक नीट ऐकूया. आशानाम मनुष्याणाम काचिदाश्चर्य शृंखला यया बद्धां प्रधावन्ति मुक्तास्तिष्ठति पंगुवत. मित्रांनो, पंगुवत म्हणजे काय? पंगू म्हणजे अपंग, ज्याला अलीकडे दिव्यांग असं म्हणतात, म्हणजे पांगळा मनुष्य. ही जी आशा नावाची जी बेडी, साखळी, शृंखला किंवा जो पाश आहे तो पाश इतका विचित्र आहे की जो मनुष्य या आशेच्या पाशामध्ये बांधला गेलेला असतो, गुंतलेला असतो, जखडलेला असतो, तो सुसाट पळतो. रात्रंदिवस पळतोय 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 पळतोय. कशाला पळतोय? मला या ठिकाणी आठवतो की लिओ टॉल्स्टॉय असा एक विचारवंत आहे. त्या विचारवंताची एक गोष्ट होती. एक गरीब माणूस होता, तो एका श्रीमंत सावकाराकडे जातो आणि तो सावकाराला म्हणतो की महाराज, अहो तुमच्याकडे किती जमीन आहे, मला तुम्ही थोडी जमीन द्याल का? आता सावकार असतो, त्याने दुनिया पाहिलेली असते. तो म्हणतो, काय देणार नाही मित्रा, तू उद्या सकाळपासून चालायला सुरुवात कर, तू जेवढा चालशील तेवढी जमीन मी तुला देऊन टाकेन. तो म्हणतो, अरे वा, आता अजिबात मागे फिरायचं नाही, या सावकारापेक्षाही मोठा सावकार मी होईन.
कारण या सावकाराच्या ताब्यातली जी जमीन आहे ती जास्तीत जास्त जमीन मी माझ्या ताब्यात घेईन. आणि कशी घेईन? फक्त चालून. नुसतं चालायचंय हो, नुसतं चालायचंय हो, फक्त चालून मी ती संपूर्ण जमीन या सावकाराकडून माझ्या ताब्यात घेईन. म्हणजे बघा, गरीब माणूस होता, सावकाराकडे गेला होता आणि त्याला थोडीशी जमीन पाहिजे होती. पण सावकाराने जे सांगितलं त्यानंतर त्याची नियत बदलली. तो काय विचार करायला लागला की मी एवढी जमीन मिळवीन की या सावकाराचा सुद्धा मी बाप होईन. आणि कशी? फक्त चालून. मग काय विचारतं महाराज, सकाळी तांबडं फुटल्याबरोबर हा माणूस उठला, सावकाराकडे गेला आणि म्हणला, महाराज कालची गोष्ट आपल्या लक्षात आहे ना? सावकार हसला आणि म्हणला, चल मैदानात आणि तू चालायला सुरुवात कर. पण मित्रा, तू ज्या ठिकाणापासून चालायला सुरुवात करशील त्या ठिकाणी तुला परत यावं लागेल. त्या ठिकाणापर्यंत जर तू परत आलास तरच तू जेवढा चालला आहेस तेवढी जमीन तुला मिळेल, आणि नाही येऊ शकलास तर तुला काहीच मिळणार नाही. म्हणला, हा सोपा आहे की. आणि तो चालायला सुरुवात करतो. त्याला त्या वेडाने झपाटलेलं असतं की सावकारापेक्षा जास्त जमीन मला मिळवायची आहे. आणि तो सारा धाव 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 खूप धावतो आणि ऊन कलायला लागतात. त्यावेळेला त्याला आठवतं की आता आपण जिथून सुरुवात केली त्या ठिकाणी आपल्याला परत गेलं पाहिजे. आणि मग तो जीवाच्या आकांताने ते ठिकाण गाठण्यासाठी धावत सुटतो. जीव तोडून धावतोय, जीव तोडून धावतोय, जीव तोडून धावतोय. पण कदाचित तो जो सूर्यनारायण आहे ना, तो सूर्यनारायण या माणसापेक्षा जलद असावा. हा धावतोय, सूर्य त्याच्यापेक्षा दुप्पट गतीने धावतोय. तो सूर्याकडे पाहतोय, आता बुडेल की मग बुडेल, अजून बरचसं अंतर मला कापायचं आहे.
आता बुडेल की मग बुडेल? अजून बरंच अंतर मला कापायचंय. जीवाच्या आकांताने तो धावतोय, धावतोय, धावतोय. अगदी सूर्य त्याच्या किनाऱ्यावर आलाय आणि ते ठिकाण त्याला त्याच्या डोळ्यासमोर दिसायला लागलंय. बस, त्याने संपूर्ण प्राण शक्ती गोळा केली. पण मित्रांनो, चार पावलं टाकल्याबरोबर तो गलित गात्र होऊन त्याच ठिकाणी कोसळला. थोड्याशाच अंतरावर ते ठिकाण होतं, पण ते अंतर तो कापू शकला नाही. सावकार त्याच्याजवळ गेला, त्याने त्याच्या डोक्याला हात लावला, त्याला थोपटलं आणि तो म्हणाला, मित्रा, मला वाटतं की तुला फक्त साडेतीन हात एवढीच भूमी हवी आहे. आणि त्यांनी नोकरांना हुकूम दिला, साडेतीन हाताचा खड्डा खणा आणि या दुर्दैवी अभागी माणसाला त्यात पुरून टाका. संपला प्रवास. हे होतं आपलं, आपलं हे होतं. आपण ज्यासाठी, ज्या सुखासाठी आपण धाव धाव धावतो, ते जे सुख आहे ते सुख आपल्या वाट्याला येत नाही. जेव्हा ते सुख भोगण्याची वेळ येते त्याच वेळी आपण त्या सुखाला पारखे होतो. म्हणून म्हणतात की कंजूष माणसासारखा दाता नाही. कारण मित्रांनो, जो मनुष्य कंजूष नसतो तो फारसा काही पाठी ठेवत नाही, पण कंजूस माणूस पेज खाऊन जिंकतो, पेज खाऊन तो जिवंत राहतो आणि सर्व संपत्ती जी आहे ती आपल्या वारसांसाठी ठेवून जातो. सोबत एक फुटकी कवडी सुद्धा घेऊन जात नाही. मित्रांनो, तो कंजूस माणूस जो कोणी आहे ना, सर्वात दानशूर माणूस आहे, कारण तो आपलं सगळं काही वारसांना देऊन टाकतो, आपल्यासोबत काहीच नेत नाही. म्हणून मित्रांनो, जर सुखासाठी तुम्ही तळमळ करीत असाल तर सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. हे सत्य जाणून घ्या. आणि या ठिकाणी पुढचा संस्कृत श्लोक आपल्या समोर येतो.
हा संस्कृत श्लोक आपल्याला काय सांगतो ते लक्षात घ्या. प्रत्येक कीर्तनामध्ये एक मृदुंग असतो आणि तो मृदंग कसा वाजतो? धिक्तान धिक्तान धिगतान धिक्तान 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 धिगतान धिक्तान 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 धिगतान धिक्तान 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 धिगतान धिक्तान धिक्तान.